नमस्कार मित्रांनो, सध्या सगळीकडेच कान्स फिल्म फेस्टिवलची चर्चा आहे. त्यामध्येच आपली प्रसिद्ध अभिनेत्री नेहा पेंडसे ही सुद्धा कान्स महोत्सवाला गेलेली आहे. May I Come In May I Come In Madam या टी व्ही सिरियलमध्ये नेहाने संजना हिताशी हे कॅरेक्टर प्ले केले होते. याआधी नेहाने प्र सोनी टी व्हीवरील प्रसिद्ध सिरियल भाभीजी घर पे है तसेच मराठी, हिंदी, कन्नडा, तामिळ, तेलुगू फिल्म्समध्ये सुद्धा काम केले आहे. कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये नेहाने सुंदर ब्लॅक कलरचा ड्रेस घातला असून चमचमत्या बी एम डब्ल्यू गाडीतून उतरतानाचा तिचा व्हिडिओ व्हायरल होत. नेहाने मनीष घरत या ड्रेस डिझायनरने डिझाईन केलेला ड्रेस घातला आहे व त्यात ती फारच सुंदर दिसत आहे. याशिवाय आणखी दोन लुक्समध्ये ती आपल्याला दिसेल. नेहा म्हणली, इथे येण्यापूर्वी मनात खूपच उत्सुकता पण होती आणि थोडीशी धाकधूक पण वाटत होती. आता आणखीन कुठल्या दोन लुकमध्ये नेहा आपल्याला दिसते ते बघणे उत्सुकाचे ठरेल. नेहाच्या कान्स फोटोवर आदिनाथ कोठारे, अभिजित अभिजित खांडकेकर, अमृता खानविलकर यांनी कमेंट करून शुभेच्छा दिल्या आहेत. अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.